ती मटण आण. हा आता कशानं मटण आणायचं सांगा, मी कुठं जायची मटण आणायला? काय खावाट नाही मग. ए मित्रांनो नमस्कार, पहिल्यांदा तुम्हाला केल्या बघा भाकरी टोपलं भरून शिना. काय करायचं, सगळे ते गुराढोराचं बघायला दहा अकरा बारा वाजायला लागल्या. धारा धुरा वैरण त्यांना पेंडी, त्यात पोरासनी येळायला भेटना बघा जेवायला. अकरा बारा वाजले त्या पोरं पण शाळेला जायची पिंडा द्यायची. आज रविवार होता, मग म्हणला मम्मी उद्या झाला तर उशीर, तुला पण मदत करू लागतो. बघा कांदा कसा चिरून ठेवलाय, आता लसूण पण लागलाय चिरून द्यायला. झालं गेलं बघा, गंगेला मिळालं, देणार आता सोडून शिना सगळं. माझी लेकरं कशी सांभाळायची, गुरं कशी सांभाळायची ही डोक्यात आता घेणार, कारण की तीच ती डोक्यात घेऊन बसलं की कशाच्या कशालाच मेळ लागत नाही. त्यामुळं ती दिलं सगळं सोडून शिना. म्हणलं आधी करून घ्यावं, लेकरासनी घालावं पोटाला, मग परत काय राहिलेली असली ती कामं करावं. आज माझा तर रविवार आहे, उपास आहे, पण पोराशीनला तर लागतंय का नाही सांगा. भुके असली ती लेकरं, पोरठोर असते ती इकडं तिकडं उड्या मारून शिना भुका लागते ते त्यांना. म्हणला घ्यावं आधी करून शिना. बसला बाय कसा गपचीप लसूण चिरून देतो या. काय साहेब काय काय झालं एवढं नर्वस आहे, बारीक आवाज आहे आ?
काय काय नाही काय नाही झालं.
मग का ग बसलाय असा, काय दुखतंय बिकतंय मग?
मी काय करू नाही काय नाही झालं.
मग का असं ग बसलाय या?
मी काय करू नाही
का राग आलाय माझा? स्वयंपाक लवकर केला नाही, उशीर केला म्हणून शिना.
नाही नाही
आ नाही आता झालं कालवण केलं की झालं. घ्या खाऊन शिना. टोम्याला एक परत भाकर टाक.
बर
डाळ कांदा रबरबीत करू का पा पातळ करू का कसं?
कसं करू कसं करू
बर कसं करायचं तसं कर, मग करतच नाही. दुधावर खाता का?
नाही बाबा.
आ खावा याचे दिवस दुधावर. लेकरं सुद्धा माझी खराब झाली बघा सात आठ दिवसात. काय त्यांना येळलं मिळलं नसतो त्यांना तर काय म्हणायचं. त्या कामाच्या राड्यात माझं माझं लक्षच गेलं नाही त्यांच्याकडे. मग आता बघा सगळं काढून टाकणार डोक्यात काय सुद्धा घेत नाही, नव्यानं सुरुवात करायची. तीच ती तीच ती सारखं रिपीट रिपीट ती डोक्यात घेऊन घेऊन माझं पण डोकं पाक बधीर. पोरांच्या तोंडाची गेली चव बघा. काय तर चवी धवीचं करून दे म्हणते ती खायला, रोज रोज हीच काढती या. त्याला म्हणलं काय करू दे बाबा, तुला काय पाहिजे आहे चवीचं म्हणतोय. म्हणलं हा हाय ही, तर म्हणतोय नाही ग, त्या दहा आठ दहा दिवसात म्हणला मटण नाही काय नाही मम्मी मटण आण. आता कोण आणायचं मटण सांगा, आपल्याला तर काय गावात भेटत नाही मटण, इथं महोदाशिवाय मटण नाही.
मग सांगायचं कुणाला तर म्हणला ना तर भाऊ बाहेरला सांग म्हणला, म्हणजे बादशाला आमच्या बघती म्हणलं काय म्हणते ते काय नाही, थांब पैशाची तर जुळणी लावती म्हणलं, आणायचं म्हणलं अर्धा भर किलो तर पैसे लागते ते म्हणलं, त्यांच्या गाडीच्या तेलाला ही तर लागतंय का नाही सांगा बरं. पण जाते तर का नाही मेन हे माहित नाही, बघायचं जाते तर का नाही. मग आणायला लावती बघा. त्यांचा बाप नाही तेव्हापासून पोरांना नाहीच व, नाही तर त्यांनी आणायचं चार आठ दिवसाला पोरांशिंदा पोरांच्या तोंडाची चव गेली म्हणल्यावर मला पण कसं वाटायला, तर काय करू माझं पण चालत नाही. जाऊन आणायला आणि घालायला काय झालं म्हणा, पण काय तर करीन म्हणा, पण इथं आपल्या गावात भेटत नाही. बघू आता सांगते बाहेरला आणायला आणा म्हणती, आणलं तर दितीच करू शिना. ह्या कामाच्या यापानं बघा पोरांना येळायला भेटच ना कुठलं, खरंच भेट ना येळाला. येळाला जेवाय नाही ती नाही, येळाला त्यांच्याकडे लक्ष नाही. त्या चित्राबाच्या नादात आणि त्या रामाच्या नादात लेकरावरनच माझं ध्यान इकडं तिकडं झाले झालं. डोक्यात काय तर असलं म्हणजे काय म्हणते ती नाही तसं काम होऊन बसतंय. त्यामुळं आता ती डोक्यात काय असेल ती काढून शिना आपल्या आपल्या लेकरा बाळांवर ध्यान देणं अत्यंत गरजेचं आहे. तर ती कालवण बारा आणि एक वाजती पोरांना भाकर आणि तुकडा खायला. सकाळी आठ नऊला भाकरी खाणारी पोरण बारा आणि एक वाजता खायची म्हणल्यावर कसं करायचं. डाळ कांदा करती म्हणल्यावर म्हणला डाळ कांदा खा वाटत नाही, तू सारखंच करती डाळ कांदा. त्याला काय सांगू सांग, काय म्हणू. तरी म्हणलंय बाबा करते थांब म्हणलं, आणखी आणायला होती तुम्हाला देते करून शिना. आताच आणाय सांग म्हणत होता, काय सुद्धा खा वाटत नाही तोंडाला. त्या सर्द्या झाल्या त्या पोरासनी बघा, गारट पडतं या. सकाळची उठकी ती माझ्या बराबर करू लागायला मला काम. त्यानं पोरासनी झाली सर्दी, आवाज आणि पोरांचं बदलले आता या. सर्दीचे गोळे घरात होते तीच दिले त्या गोळ्या त्यांना. आता केलंय कालवून शिजलं की त्यांना पहिलं जेवाय वाढते, मग काय असेल ते राहिलेलं काम बघते. काय करू काय कळ नाही, कुणाला काय बोलू, चांगलं बोलू का वाईट बोलू हे पण कळ नाही. काढून टाकलेलं चांगलं आहे, माझ्या तर फायद्याचं. तीस तीस सारखं डोक्यात घेणं काय चांगलं नाही माझ्यासाठी नाही आणि लेकरांसाठी तर मेन चांगलं नाही. आता बारा वाजले असतील बघा, म्हणून तू तदी दोनशे रुपये. खरं सांगायचं म्हणजे मायापाशी रुपया सुद्धा नाही. त्याला म्हण कसं म्हणून मायापाशी पैसा नाही. त्याला म्हणलं थांब संध्याकाळपर्यंत काय तर कर. आता संध्याकाळी पण म्हणलं मग मी काय झालं काय सांगू मी त्याला, मायापाशी पैसे नाही तर म्हणू काय म्हणून सांगा त्याला, कुठल्या तोंडानं म्हणू.
कुठं जपून जपून ठेवलं, दहा पाच दहा पाच, जस जशी गरज लागत तस तशी घरात मी आणलं, आणाय सांगितलं. आता माझ्या जवळच नाही तर त्याला काय करू, कुठनं आणून घालू, ही मोठा प्रश्न पडलाय माझ्या पुढे. वाटलं नव्हतं असलं पण दिवस येतेला बघायला. नाही नाही ते दिवस मोहरम एक एक यायला लागले. मस्त त्यांना कळतंय, समजतंय सगळं, बघते ती डोळ्यानं, पण ना कळू जायती हो किती खाय प्यायचं दिवस होतं त्यांचं. म्हणणारच आईला बापाला मागणारच.
काय मग संध्याकाळी जा सकाळी करते अगं.
मग काय करू आता? काय मी गेली का बाजारला माळव तळव आणायला? डाळी दुळी घरात होते तीच करते ना. तुम्हाला रोज चवी धवीचं पाहिजे, कुठनं आणू चवीचं? बाप होता म्हणून शिना आणत होता, घालत होता. आता मी कुठं जायचे आणायला सांग बर? तुम्हाला मटणं पाहिजे ती, अंडी पाहिजे ती, कुठनं आणायची? मग मी तीनदा ही करते, मी तीनदा ही करते म्हणतोय. आता का ग बसला का? आ घरात नाही तर ह्यांना काय घालू करून शिना? लगे मला म्हणते ती तीनदा डाळच करते आणि तीनदा डाळच करते, सकाळ डाळ संध्याकाळी डाळ, नाही दुसरं काय. का गेली महुदाला बाजारात आणलाया, बाप गेल्यापासून आहे का काय घरात?
नाही.
मग कसं बोलता रे तुम्ही? हाय तीच घरात करून घालती तुम्हाला. झाली ती मटकीची डाळ पण एवढं राहिली, झाली ती संपल्यावर ती मटकीची डाळ पण नाही. खावा काय खाता येईल बघू. संध्याकाळी भुजाला आण बोलवून ना बाहेर देते दोनशे रुपये काय तर करून आणल बाह्या माळव तळव. हा अर्धाभर किलो मटण हे आणायला.
बर.
मटण कसं किलो आहे ती पण माहित नाही आपल्याला.
दोनशे रुपये दिला.
हाय मग दोनशे रुपये किलो म्हणल्यावर कसं रे, मग तेवढे पैसे नाही तर माझ्यापाशी.
माळवा आणूया, माळवा आणूया, माळवा आणूया ग.
हा काय रे? हा हा माळवा आणूया. बरं घ्या जेवून शिना, बारा एक वाजत आली ती, घ्या पटापटा खाऊन राहिलेली कामं घेऊया करून शिना. शिळीला नाही अजून काय, शिळीला काय तर आणावं लागल. असं बसून चालतंय का सांग बरं? हम्म घ्या तुम्हाला काय तर करू आणू, खावा हाय तो.